आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2737 मधील भाग 2 वर निरूपण पाहणार आहोत. न करी रे मना काहीच कल्पना, चित्तिया चरणा विठोबाच्या, येथे सुखाची या मुपची राशी, पुढे कल्पनेची ठाव नाही, सुखाचे ओचिले साजरे श्रीमुख, शोक मोह दुःख पाहतानाचे, तुका म्हणे येथे होईल विसावा, तुटतील धावा पुढली या, येथे सुखाची या मुपची राशी, पुढे कल्पनेशी ठाव नाही. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. आज एकादशी आहे आणि एकादशी निमित्त या अभंगावरील भाग 2, कारण भाग 1मध्ये आपण संपूर्ण अभंगाचा शाब्दिक अर्थ पाहिलेला आहे. आता भाग 2मध्ये नेमकं महाराजाला काय सांगायचं, आध्यात्मिक अर्थ आपल्याला पाहायचा आहे. आज एकादश आहे. एकादशी निमित्त आपल्या सर्व वारकरी बंधूच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. न करी रे मना काहीच कल्पना, चित्तिया चरणा विठोबाच्या. कारण महाराजाचं आंतरमन बाह्य मनाला बोलतं. काय बोलतं तर आंतरमन सांगतं की ए बाबा, ए बाह्य मना, तुझ्या जीवनामध्ये विनाकारण कल्पना करू नको. त्या चित्तामध्ये जो विठोबाचे चरण आहेत त्या विठोबाच्या चरणावर तुझं, कारण त्या तुझी दृष्टी तिथं स्थिर कर असं सांगतात. आता मला म्हणायचं आहे, ज्या अर्थी विठोबाचे चरण चित्तामध्ये आहेत त्या अर्थी त्या आंतरमनाला कुणीतरी बोलणार आहे. आंतरमन मनानं बोलायलेलं आहे का? नाही, त्याचा कोणतरी मालक असलाच पाहिजे. त्याला मालक कोण आहे? वासना बायको शेजारीन, झगडा घाले मोठी धरून, तिच्या पायी नागबन घर बुडविले. कारण या जीवानं काय केलं त्याच्या जीवनामध्ये, शेजारची मुलगी वासना ही सुंदर दिसायली म्हणून तिच्या प्रेमामध्ये पडला आणि तिच्याशी लग्न केलं. आता लग्न केल्यानंतर ती तुमच्या एकदा देहरूपी घरामध्ये आल्यानंतर एक कितव्या वर्षी देहरूपी घरामध्ये ही वासना येते तुमच्या प्रत्येक मनुष्याच्या, स्त्री असेल पुरुष असेल, ही वासनारूपी ज्या स्त्री असेल तर नवरा म्हणून येते, पुरुष असेल तर बायको म्हणून येते. ही 7व्या वर्षी तुमच्या जीवनामध्ये हे तुमच्या देह शरीरामध्ये प्रवेश करते. 14व्या वर्षी प्रफुल्लित असते. 17.5व्या वर्षी तर ही वासना काम तुमचा पूर्ण उपभोगण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये प्रफुल्लित असतो. आणि ही एकदा तुमच्या घरामध्ये आल्यानंतर मग ही काय करते, त्या जीवाला सारखं तिच्या कान भरणी करीत असते. आता हे कान भरणी करीत असताना अनेक विषयाची ती मागणी करीत असते. आता विषयाची मागणी करीत असताना मग या विषयाचा कोण पूर्तता करणार आहे? हे मन ह्या शरीराचा मालक आहे, म्हणजे प्रधान आहे. मग ते मन हा जीवात्मा काय करणार, त्या मनाला सांगणार, चेतन मनाला सांगणार, बाह्य मनाला तुमच्या जीवनामध्ये सांगत राहणार. हे 24 जणांचं कुटुंब म्हटलं की मागच्या व्हिडिओमध्ये रात्रंदिवस कामाला त्यांच्या जीवनामध्ये लागलेलं असतं. पण आता महाराजांनी जे बोलले, आंतरमन बोलतं बाह्य मनाला, तर आपल्याही जीवनामध्ये आंतरमन हे चांगलंच सांगत असतं. कारण का, आपल्याही जीवनामध्ये एखाद्याचं जर आपण वाटोळं केलं किंवा एखाद्याला आपण जर धोका दिला तर आपलं अंतर्मन सांगतं हे चुकीचं कर्म केलास, तुला हे त्याचे फळ तुझ्या जीवनामध्ये भोगावेच लागेल. तुम्ही बघा या जगामध्ये जी दुष्ट माणसं वाटतात त्यांना, पण त्या मधून ते पोखरलेले असतात, कारण त्यांचं अंतर्मन सांगतं हे चुकीचं केलास. एखाद्यानं कोट्यवधी रुपये लोकाला लुबाडून धन गोळा केलेला आहे, पण त्याचं मन सांगतं हे चुकीचं केलेलं आहे बाबा, ह्याचे फळ तुझ्या जीवनामध्ये भोगावं लागतं. बाह्य मन म्हणतं काय होतंय, काय बी होत नाही, या जगामध्ये कितीक जणांनी एवढे कोट्यवधी लोकाला बुडविलं, त्यांचं काय झालेलं नाही, तुझं काय होणार आहे? नाही नाही, ते अंतर्मन सांगतं तुला त्याचे फळ भोगावेच लागतात. कारण साक्षी आहे तुमच्या जीवनामध्ये त्या, कारण ते चेतनेच्या जवळ आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कितीही जीवदशेला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाला असलात तुम्ही, कारण तुमची अधोगती जरी झाली असलं तर त्या भगवंताचा अंश आहात तुम्ही. आणि तुमच्या निस्त्या स्पर्शानं तो अचेतन मन जे आहे, जे चेतन मन आहे ना, ते सत्य बोलतं, ते सत्य सांगतं आपल्या जीवनामध्ये, प्रत्येक मनुष्याला सांगतं. म्हणून महाराजांनी जी नाडी पकडली आहे, संसारामधल्या प्रत्येक मनुष्याला आपल्याला पडतं की एखादं चुकीचं, आता हे सप्ते चालू आहेत, आपण पट्टी देतो पण मंदिरात जात नाही. आपलं अंतर्मन म्हणतं अरे एक दिवस तर जा, त्या पांडुरंगाचं दर्शन घे, त्या महाराजाचं तुला कीर्तन ऐकू वाटत नसेल ठीक आहे, पण तू पांडुरंगाचं दर्शन घ्यायला तर जा. बाह्यमन म्हणतं कशाला जायचंय, पटी दिली ना आपण मोकळं झालो. नाही नाही, अंतर्मन म्हणतं चुकायलंय तुझं. हे प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक क्षणाला आपल्या हे रात ना दिवस आपल्या अंतःकरणामध्ये या अंतर्मनाचं आणि बाह्यमनाचं हे भांडण चालू असतं. म्हणून हे महाराजांनी जी नाडी पकडलेली आहे समाजाची, आपल्या मनाची नाडी पकडलेली आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये ही वासना बायकून आपल्या जीवनामध्ये इथं आणलेलं आहे. पण आता एक गोष्ट मला सांगायची की देव म्हणजे काय? देव डोळ्याने दिसतो का? संतांनी त्याला निर्गुण म्हटलंय, निराकार म्हटलंय, त्याला आकार नाही, उकार नाही, रंग नाही, रूप नाही, गंध नाही, छाया नाही, असं त्याला संतांनी कारण त्यांच्या अनुभवामधून म्हटलंय.
शास्त्रज्ञ शोध घेतला, मोठे मोठे शास्त्रज्ञांनी त्याला ऊर्जा म्हटलंय, शक्ती म्हटलंय. देव हा तुमच्या जीवनामध्ये देव वेगळा आहे, मन वेगळं आहे, अध्यात्म वेगळं आहे. इथं गोंधळ करू नका. मन वेगळंच आहे. मन जरी या शरीरामध्ये दिसत नसेल तर हे मन वेगळं आहे. मन हे तुमच्या जीवनामध्ये, मन हे त्या भगवंतासारखंच आहे, दिसत नाही या शरीरामध्ये, तपासणी केली पण मनही वेगळं आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये अध्यात्म, अध्यात्म, अध्यात्म म्हणजे काय? आता अध्यात्म म्हणजे काय तुमच्या जीवनामध्ये? प्रत्येकजण म्हणतात मला अध्यात्म, तुम्ही अध्यात्माच्या मार्गाला लागा. अध्यात्म म्हणजे स्वतःची ओळख करून घ्या तुमच्या जीवनामध्ये. जो मनुष्य जगाला ओळखितो स्वतःला ओळखीत नाही, त्याच्यासारखा मूर्ख मनुष्य या जगामध्ये नाहीत. आमच्यासारखे प्रवचन सांगणारे भगवंत असा आहे, भगवंत तसा आहे, बाबा तुला तुझी ओळख आहे का तुझ्या जीवनामध्ये? स्वतःची ओळख जर नसेल, हे मोठमोठ्या बाता तुझ्या जीवनामध्ये मारू नकोस. कारण देव म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ह्या डोळ्याला दिसत नाही, ती शक्ती आहे. कोण्या शास्त्रज्ञाला या जगामध्ये दिसलेला नाही, विज्ञानाला तो कळालेला नाही, सज्ञानाला कळाला नाही, अज्ञानाला कळाला नाही, विज्ञानाला कळाला नाही. कारण याच्यावर मी सुंदर असं मुक्ताबाईच्या अभंगावर मी निरूपण मांडलेलं आहे. म्हणून याच्याबद्दल माऊली म्हणतात, भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा हळी हरी. कारण हरिपाठामध्ये मध्ये सांगतात माऊली, भावाच्या बळावर तुम्हाला त्याला आकळता येतं, प्रेमाच्या बळावर त्याला आकळता येतं. त्याला तुमच्या आता गोपिकांनी कसं आकळलं, भजल्या गोपिका सर्व भावे देवा नाही चित्ती हेवा तुझा काही. कारण त्या भजल्या गोपिका, गोपिका कशा भजल्या? गोपिकासारखी भक्ती या जगामध्ये श्रेष्ठ नाही, प्रेम भक्ती त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून इथं महाराजांनी सांगितलं, महाराज मन सांगतात, या बाह्य मन आणि आंतरमन, आंतरमन बाह्य मनाला बोलालेलं आहे. आपल्या जीवनामध्ये मनाला स्वाधीन करून घेण्यासाठी भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, इंद्रियाणि पराण्याहुर इंद्रियभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धी यो बुद्धे परतस्तु सह. कारण या देहामध्ये, या शरीरापेक्षा मन सूक्ष्म आहे, मनापेक्षा तुमचं चित्त सूक्ष्म आहे, चित्तापेक्षा तुमचा अहंकार सूक्ष्म आहे, अहंकारापेक्षा तुमची बुद्धी सूक्ष्म आहे आणि बुद्धीपेक्षा तुमचं आत्मस्वरूप सूक्ष्म आहे. आता माऊली काय सांगतात, नीट लक्षपूर्वक ऐका. तुमच्या जीवनामध्ये इंद्रिय बुद्धी, इंद्रिय तुमच्या मनाच्या ताब्यात असले पाहिजे. आहेत का तुमच्या जीवनामध्ये? हे आत्मपरीक्षण करून घ्या, याला अभ्यास म्हणतात. प्रत्येकाचे इंद्रिय हे मनाच्या ताब्यात असले पाहिजे. आता मन हे तुमच्या जीवनामध्ये चित्त अहंकार आणि बुद्धीच्या ताब्यात असलं पाहिजे. कोण मन तुमचं, चित्त, अहंकार हे आणि मन हे बुद्धीच्या ताब्यात असलं पाहिजे. आता आत्मस्वरूपाच्या ताब्यामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये असेल त्यावेळेस त्या मनाला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ते मन तुम्ही सांगल ते काम करणार आहे. मन तुमच्या व्यतिरिक्त कोणतं करणारच नाही. ह्या अभ्यासाच्या सहाय्याने आपल्या जीवनामध्ये असं मनाला जिंकावं लागतं. बोले कर्म जे चाले या विरहित, तो जाना पतित श्रुती बोले. तुका म्हणे काही नाही नेमा विन, मोकळा तो सीन दुःख पावे. कारण आपल्या जीवनामध्ये जे बोलणं जे श्रुतीनं सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्ष कर्म करणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आमच्यासारखे कीर्तनामध्ये भरपूर बोलतात बोलतात, आचरण शून्य आहे, बोलण्याला काही किंमत नाही. म्हणून बोले वर्म बोले कर्म जो चाले या विरहित, जे बोलतो त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करतो का नाही, कर्म करतो त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बोलतो का नाही, नाहीतर आपल्या जीवनामध्ये शीन येईल, दुःख होईल असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे भगवंताची प्राप्ती करून घ्यायच्या. कुठं आहे भगवंत? महाराजांनी स्पष्ट सांगितलंय, चित्तिया चरणा विठोबाच्या, कारण त्या चित्ता म्हणजेच त्या विठोबाचे चरण आहेत. त्या चित्तामधलाच भगवंत आपल्याला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे? म्हणून हे फळे लागू सांडून देह संगू, कर्मे करावे हात चांगून निरोप माझा. माऊली काय सांगतात आपल्या जीवनामध्ये? इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हे संसार करीत असताना कर्म करावेच लागतात. महाराज असलं कर्म करावं लागतं, मुख्यमंत्री असला, मजूर असला, कुणीही या जगामध्ये जो जन्मला आहे त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कर्म करावं लागतं. कर्म करीत असताना निष्काम कर्म करा. आता निष्काम कर्म म्हणजे त्या कर्मामध्ये फळाची अपेक्षा धरून तुमच्या जीवनामध्ये कर्म करू नका. 10,000 रुपये मला कीर्तनाला दिले तर मी कीर्तन करतो, नाहीतर कीर्तनच करीत नाही, असं जर म्हटलं तर ते काय तुमचं निष्काम कर्म झालं का? आज एवढे महाराजाची संख्या वाढलेली आहे. तुम्ही असं ठरवा की महाराजाला आता इथून पुढे नारळच देणार आम्ही, आणि महाराजाला त्याच महाराजाला पुढल्या वर्षी जर तो आला तर मी पाठ थोपटील त्या महाराजाची. कारण हे निष्काम कर्म करायला तुमच्या जीवनामध्ये तयार नाही. संसारिक माणूस नाही, परमार्थिक नाही, राजकारणी नाही, नोकरदार नाही, कोणीच नाही त्याच्या जीवनामध्ये निष्काम कर्म करायला. मग तुमच्या जीवनामध्ये हे वैराग्य कसं प्राप्त होईल?
आणि वैराग्य प्राप्त झाल्याशिवाय तुमच्याजवळ चित्तामध्ये असणारे जे त्या विठोबाचे पाय आहेत, त्या पायाप्रती तुमची वृत्ती कशी स्थिर होईल तुमच्या जीवनामध्ये, तिथं मन कसं स्थिर होईल तुमच्या जीवनामध्ये, मग ते मन विषय वासनेच्याच मागं भरकटत राहणार आहे. हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमचा पायाच पक्का नाही, पहिली शिकायला तुमच्या जीवनामध्ये तयार नाही, कॉलेजचा अभ्यास तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करता, हे चुकीचं आहे. हे मूळ बेस तुमच्या जीवनामध्ये जो आहे, वैराग्य महत्त्वाचं आहे, मनाला अधीन करून घेणं गरजेचं आहे. कर्म करीत असताना निष्काम करणं हे आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व साधू संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण साधू संतांना सांगितल्याच्या विरहित आपल्या जीवनामध्ये कर्म करीत राहतो. म्हणून आपण जे संतांनी सांगितले ते त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करीत नाही. म्हणून त्या कर्माचे भोग आपल्या जीवनामध्ये भोगावेच लागतात. महाराज म्हणतात, सुखाचे ओचले साजरे श्रीमुख, शोक मोह दुःख पाहताना से. आता तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचे पाय पाहिल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये शोक मोह दुःख हे तुमच्या जीवनामध्ये राहतील का? काहीच राहणार. अवघ्या दशा येण्याची साधते, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगट हृदयेची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया. भावशुद्धीनं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते. आणि एकदा ते भावशुद्धीनं त्या अंतःकरणातला श्रीहरीचं मुख तुमच्या जीवनामध्ये पाहिल्यानंतर तिथं मोह शोक दुःख हे तुमच्या जीवनामध्ये काहीच राहत नाही. तुमच्या जीवनामध्ये तिथं शांती, क्षमा, दया हेच गुण तुमच्या जीवनामध्ये नांदत असतात. अष्टसिद्धी तुमच्या पायाजवळ रात्रंदिवस तुम्ही ढकलून बी दिली तर ते तुमचे पाय सोडून तुमच्या चरणापासून दूर जायला तयार होत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे ते ते होईल विसावा, तुटतील धावा पुढलिया. आता आपल्या जीवनामध्ये एकदा त्या श्रीहरीचे चरण पाहिल्यानंतर, श्रीहरीचं मुख तुमच्या जीवनामध्ये पाहिल्यानंतर, अहो तुमच्या जीवनामध्ये तुम्हीच भगवंत झालात. हे मज मिळतीये वेळे, तया क्रम योगीची आफळे, मग समस्त ही निखिळे मियाची भरे. काय सांगतात माऊली, जो स्वतःमध्ये स्थिर झालेला आहे, स्वतःमध्ये स्थिर झाला म्हणजे तुम्ही स्वतःच तुमच्या जीवनामध्ये परमात्मा स्वरूप झालेला आहात.
आता जो परमात्मा स्वरूप झाला आहे त्यालाच तुमच्या जीवनामध्ये त्याला तीच भक्ती म्हणतात, त्यालाच वैराग्य म्हणतात, त्यालाच चौथी भक्ती म्हणतात, तिलाच पराभक्ती म्हणतात. तिला काय तुमच्या जीवनामध्ये नावं द्यायचे ते द्या माऊलीनं तिला पराभक्ती म्हटलेलं आहे. कारण परमात्मा स्वरूपाला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाल्यानंतर, परमात्मा स्वरूप स्थिती तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाल्यानंतर तिथं विसावाच आहे. नंतर तुम्हाला कुठल्या जन्ममरणाच्या बंधनामध्ये अडकण्याची, येण्या जाण्याची तुमच्या जीवनामध्ये गरज राहिलेली नाही. जन्ममरणाची धावाधाव तुमच्या जीवनामध्ये राहिलेली नाही. कारण अष्टसिद्धी तुमच्या पायाजवळ स्थिर झालेले आहे. तुमचं चेतन मन, अचेतन मन, बाह्य मन, आंतरमन दोन्हीही आता त्या भगवंताच्या चरणावर स्थिर झालेलं आहे. असं प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये आपलं मन त्या भगवंताच्या चरणावर स्थिर करून घ्यावं. अचेतन मन आणि चेतन मन हे दोन आपल्या जीवनामध्ये आहेत असं माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.